थानला। थानला का म्हणतो मी त्यांना कारण त्यांना मानतो त्याच्या पाठीमाग काहीतरी असेल ना मानतो मानल्यानंतर आणि मी वेळोवेळी सांगितलेले निलेश साहेबांनी त्यांना समजून सांगावं मी त्यांच्यावर कधीच बोलत नाही आजही सांगतो पुन्हा आज की त्यांनी त्यांना समजून सांगावं मी त्यांच्यावर बोललेलो नाही बोलत नाही मग मी बोलायला लागलो तर मग मी आखाडणार नाही हा हा म्हणजे मी क्लिअर सांगतो त्याचल्या फुकट धमक्या नाही द्यायचे हां फुकट धामक्या आणि मला धमक्या नाही शिकायच्या अजिबात मी कोणालाच भेट नसतो प्रकाश आंबेडकरांचा तुम्ही नेहमीच आदर करता परंतु त्यांनी एक खळबळजनक विधान केले की कुणबी मराठा यांच्यापासून सावध राहा विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत त्यामुळे ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे कोण म्हणलंय प्रकाश आंबेडकर बर नाही हरकत नाही मी ओबीसीतून आरक्षण घेणार आहे माझा प् मराठा समाजही घेणार आहे ते काय म्हणतायत काय नाही त्यांचं उत्तर काय आम्ही कधी दिलं नाही देणार बी नाही त्यांनाही आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर करतो समाजाने केला समाजही त्यांचा आदर करतो आहे मराठा समाज सर्वसामान्याच्या मराठ्यांच्या मनातही ती बसली होती परंतु आता ते नवीन काय काढायला लागलेत काहीच कळा नाही आम्हाला परंतु मी मात्र सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांची सत्ता आणावी असं मला वाटतंय आणि मी पाटणं थुपटून घेत पण गोरगरिबाचं कल्याण होईल असंच मी पाऊल उचलतोय आणि सगळ्या जाती धर्माला शंभर टक्के मी गोरगरीबाला न्याय देईल याची मला आशा आहे आणि मी सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबाच्या पाठीशी उभा हमेशा राहतो आणि तसं जर काही घडलंच तर गोरगरीबा इतकं कल्याण कोणाचंच होणार नाही कारण जर गोर सत्ता आली तर मराठा समाजाला समाजाला राग काढायचा असेल तर त्यांनी शरद म्हणून काढावं त्यांनी चाळीस वर्ष आरक्षण दिलं नाही उद्धव ठाकरेंच्या काळात आरक्षण केलं मी मराठा म्हणून सांगतो त्यांच्यापैकी एकाने आपली बाजू मांडली नाही असं भाजपचे राम, राम कदम यांनी ते बी उठले का आता अभियानात ते ल देश चांगलं चाललं होतं त्यांचं त्यांनाही समाज मानतो खूप ते घाटको परवलेच <laughs> ते ना ते त्यांना बी चांगले दहीहांडी लोक मानते देवधर्म करणारा माणूस आहे जत्रा बी काढी देत वाटतं ते ट्रॅव्हलनी तेच ना हा मग आता इतकं चांगलं त्यांच्याबद्दलचं मत असताना त्यांनी कशाला याच्यात उडी घ्यावी फुकट्याच्यात काम ना धामाची काय गरज नाही ना सगळ्याला माहिती आहे ना चाळीस वर्षे कोणी काय नाही दिलं सत्तर वर्षे कोणी काय नाही दिलं तुमच्या नेत्याने बी किती वाऱ्या दिलं किती वाऱ्या घातलं सगळ्याला सगळं माहिती आहे मानणाऱ्या लोकांनी मी म्हणतो पक्ष चालवायचा किंवा नेता चालवायचा म्हणून हे यांना काय झालं बघा यांना काही सुचाल तुम्हाला खरं सांगतो मी म्हणजे त्यांनाच नाही म्हणत मी सत्ताधारेतल्या लोकांना काही सुचानाच काय करावती म्हणजे हे दडकुडं गुताना बी हे मागं सरकारना हे भेद बी नाही हे गोरगरीब मराठी मोठं करायला चालले आपलं सरकार जातं आहे काय म्हणजे हे असे रात्र दिवस मी म्हणतो भाकरी खातच नुसते ताकद पितेच वाटतं यांना काहीच सुचाय काय करावं बधी राहि त्यामुळे मीच असं ठरवलं आता की मा गरम डोकं आहे त्यामुळे हे मला उचकायचा प्रयत्न करते त्यामुळे मी ठरवलं यांना घेण्याचंच नाही आता किती बडबड करून द्यायचे यांना उत्तरच द्यायचं ना नाही आता कारण मला काय दम निघत नाही कारण मी स्वाभिमानी कारण मी त्यांच्यासारखा का स्वाभिमान घाण ठेवून पक्षासाठी काम करणारा नाही मी मग आपल्या पाठीचा कानात ताईट असतो आणि समाज मोठा करायचा माझं ध्याशी आणि त्यांच्यासारखे मी नैपात करू शकत ती याचे पायाचा ठेव त्याचे पायाचा ठेवू हां मला माझा मराठा मोठा करायचा आहे ना मी ठरवून घेतलेलं की आता मागं हटायचं नाही